Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
युवा नेते महेश पाटील यांच्याकडून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते महेश पाटील यांच्याकडून जिल्हा परिषद माजी सभापती सुनील तात्या काटकर व शिवन्या महेश पाटील, पिहू अमित पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुसेसावळी येथील विद्यार्थ्यांना उत्तम प्रकारच्या क्वालिटीचे शालेय साहित्य, karaoke sound system, school bag, पाणी बॉटल, वही, पेन, पट्टी व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच सुनंदा माळी, मुख्याध्यापक सर्व गोड सर, लता कदम, दत्तात्रय गोसावी, नवनाथ कदम पाटील, अमित पाटील, नामदेव माळी, योगेश मोरे, सावळेश्वर राऊत, महेश दळवी, होळकर काका आदीसह शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.